एखाद्या SUV गाडीची किंमत 10 ते 15 लाख रुपये असते हे आपल्याला माहिती आहे. मात्र बैल 11 लाख 11 हजारात विकला गेला असं सांगितलं तर खरं वाटणार नाही. हेच घडलंय जालन्यातल्या मंठा तालुक्यातील शेतकरी पवन राठोड यांच्यासोबत. एक बैल विकून ते लखपती झालेत. या शेतकऱ्याने बिजल्या नावाच्या त्याच्या बैलाचं पालन पोषण आणि प्रशिक्षण उत्कृष्ट पद्धतीने करून त्याला पट्ट्यावर धावण्यासाठी तयार केलं. घोड्याला देखील घाम फोडेल अशी ताकद आणि चपळता त्याच्या अंगी असल्याने नंतर त्याला बिजल्या नाव पडलं. बिजल्या हा शंकरपटातील बैल असल्याने त्याला जास्त किंमत मिळत होती. बिजल्याने शंकरपटात घोड्यांसोबत शर्यतीत भाग घेऊन 30 पैकी 25 शर्यती जिंकून 3 ते 4 लाख रुपये आतापर्यंत कमाई केली आहे. सांगलीमधील सागर कटरे यांनी हा बैल 11 लाख 11 हजारांना खरेदी केलाय. पवन राठोड यांनी 10 महिन्यांचं वय असताना हा बैल 51 हजारात खरेदी केला होता आणि त्यांनी तो तामिळनाडूतून खरेदी केला होता. त्यानंतर 15 महिने सतत त्याच्यावर प्रशिक्षण आणि मेहनत घेऊन खरेदी केलेल्या बैलाचं त्यांनी सोनं केलं. त्याला आहारात रोज 3 लिटर दूध, 100 ग्रॅम बदाम, 1 किलो उडीद, सकाळी गहू आणि मक्याचा भरडा दिला जातो, तर 2 दिवसाआड गरम पाण्याने त्याला आंघोळ घातली जाते. अशी काळजी आणि संगोपनामुळेच हा बैल इतका मौल्यवान ठरलाय आणि बैलाला लाखोंची किंमत मिळाल्यामुळे आता सोशल मीडियावर देखील हा चर्चेचा विषय ठरलाय.